मंडळी, विधानसभेची चाहूल लागल्यापासून जागा वाटप ते मुख्यमंत्रीपद अशा अनेक बाबतीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या घटक पक्षात रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यात गेल्या काही दिवसात राजकीय समीकरणं उलटपुलट झाल्यामुळं प्रत्येक पक्षाकडून अधिकाधिक जागा पदरात पाडून घ्यायचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अनेक जागांवरून वाद होण्याची चिन्ह दिसत आहेत. मागच्या वेळी एकमेकांविरोधात लढलेले नेते महायुती आणि महाविकास आघाडीत एकत्र आलेले असल्यानं अनेक जागांवर एकापेक्षा अधिक दावेदार निर्माण झाले आहेत. सत्ताधारी महायुतीमध्ये तर भाजपा, शिंदे गट आणि ajit pawar गटाकडून एकमेकांच्या अनेक जागांवर दावा ठोकला जात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहे. तसंच सुमारे चाळीस जागांवरून महायुतीमधील घटक पक्षांमध्ये भांडणं वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता एकाहून अधिक दावेदारांमुळे महायुतीमधील फसलेल्या त्या जागांचा आपण विभागवार आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एकोणीसशे नव्वद नंतर महाराष्ट्रात कुठल्याही पक्षाला स्वबळावर सरकार स्थापन करता आलेलं नाही. मात्र आघाडी आणि युतीचं राजकारण राज्यात प्रस्थापित झालेलं होतं. त्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची आघाडी तर शिवसेना व भाजपा यांची युती अशी सरधोपट मांडणी झाली होती. दोन हजार एकोणीस पर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात हे समीकरण कायम होतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि uddhav thackeray यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे सारं चित्रच बदलून गेलं होतं. त्या बदललेल्या समीकरणांचंच प्रतिबिंब यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उमटणार आहे. उद्धव ठाकरेंनी साथ सोडल्यानंतर महायुतीत एकाकी पडलेल्या भाजपानं शिवसेनेतील बंडानंतर eknath शिंदेंना गळाला लावत त्यांच्या गटाला महायुतीमध्ये आणलं होतं. त्यानंतर वर्षभरातच राष्ट्रवादीला सुरुंग लावत ajit pawar यांना सोबत आणून भाजपानं महायुती बळकट केली होती. मात्र कागदावर प्रबळ दिसत असली तरी लोकसभा निवडणुकीत मात्र महायुती निष्प्रभ ठरली होती. महायुतीत भाजपा आणि शिंदे गट असतानाच ajit pawar गटाची एंट्री झाल्यानं महायुतीमधील गणितं बिघडलेली आहेत. त्यातच आता विधानसभा निवडणुकीत इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं महायुतीमधील नेत्यांचं टेन्शन वाढलंय. याचा विभागवार आढावा घेताना आपण सुरुवातीलाच विदर्भामधील परिस्थिती पाहूया. विदर्भामध्ये सिंदखेड राजा, उमरेड, अर्जुनी मोरगाव, गोंदिया, पुसद या मतदारसंघांमध्ये उमेदवारीवरून महायुतीमध्ये वाद होऊ शकतो. त्यापैकी सिंदखेड राजा इथं ajit pawar गटाचे राजेंद्र शिंगणे हे विद्यमान आमदार आहेत. ही जागा आधी शिवसेनेनं जिंकलेली असल्यानं शिंदे गट त्यावर दावा करू शकतो. तर उमरेडमध्येही शिवसेना, शिंदे गट आणि भाजपा या दोन्हींकडून दावा केला जाण्याची शक्यता आहे. उमरेडमध्ये राजू पारवे हे दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आले होते, मात्र सध्या ते शिंदे गटात आहेत. तर भाजपाचे सुधीर पारवे हेही इथून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.
अर्जुनी मोरगाव मतदारसंघात ajit pawar गटाचे मनोहर चंद्रिकापुरे हे विद्यमान आमदार आहेत, तर भाजपाचे माजी मंत्री राजकुमार बडोले हेही इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. गोंदिया आणि पुसदच्या जागाही महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकतात. विदर्भानंतर आपण मराठवाड्यात महायुतीची काय स्थिती आहे ते पाहूया. मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण आंदोलनामुळे सध्या वातावरण महायुतीच्या विरोधात आहे. त्यामुळे महायुतीमधील भाजपा आणि त्यांच्या मित्रांसाठी मराठवाडा विभाग डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. त्यात काही मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांकडून केले जात असलेले दावे सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढवू शकतात. नांदेड उत्तर, देगलूर, जिंतूर, गेवराई, माजलगाव, आष्टी, केज, उदगीर, परंडा या मतदारसंघात महायुतीमधील मित्रपक्ष एकमेकांच्या मतदारसंघांवर दावे करत आहेत. त्यात आता परांडा मतदारसंघातील आमदार आणि मंत्री तानाजी सावंत यांनी ajit pawar गट आणि अजित पवारांबाबत केलेल्या विधानांमुळे हा मतदारसंघ तानाजी सावंत यांना ajit pawar गटाकडून सहजासहजी सोडला जाण्याची शक्यता कमी आहे. दुसरीकडे ajit pawar गटाचा वरचष्मा असलेल्या बीड जिल्ह्यातील माजलगाव, आष्टी आणि केज या मतदारसंघांवर भाजपाकडून दावा केला जाण्याची शक्यता आहे. तर भाजपाचा विद्यमान आमदार असलेल्या गेवराईवर ajit pawar गटाचा डोळा आहे. आता महायुतीमध्ये जागा वाटपावरून सर्वाधिक वाद होण्याची शक्यता असलेला विभाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. महायुतीमध्ये तिसरा भिडू म्हणून सहभागी झालेल्या ajit pawar गटाचे या भागात बहुतांश आमदार असल्यानं तसंच त्यांच्या मागच्या वेळी भाजपा आणि शिवसेनेची थेट लढती झालेल्या असल्यानं पश्चिम महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघात महायुतीमध्ये एकाहून अधिक दावेदार आहेत. त्यातही मुख्यत्वे करून पश्चिम महाराष्ट्रात भाजपा आणि ajit pawar गट जागा वाटपामध्ये आमने सामने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीमध्ये वादाचा मुद्दा ठरू शकणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघांचा विचार करायचा झाल्यास त्यामध्ये बार्शी, वाई, राधानगरी, करवीर, कोल्हापूर उत्तर, शिराळा, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, मावळ, वडगाव शेरी, हडपसर, कोल्हापूर उत्तर, इचलकरंजी, शिरोळ, राधानगरी या मतदारसंघांचा समावेश आहे. पण जसं पश्चिम महाराष्ट्रात भाजपा आणि ajit pawar गट आमनेसामने येत असल्याचं चित्र आहे, तसंच कोकणामध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गट आमनेसामने येण्याची शक्यता आहे. तिथं ajit pawar गटाचा फारसा प्रभाव नसल्यानं तिथं महायुतीची मदार ही भाजपा आणि शिंदे गटावर आहे. कोकणातील सावंतवाडी, राजापूर, गुहागर, कर्जत, शहापूर, कल्याण पश्चिम, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, ठाणे आणि बेलापूर हे मतदारसंघ तिथं महायुतीसाठी जागा वाटपात डोकेदुखी ठरू शकतात. त्यात ज्याचा विद्यमान आमदार त्याला जागा हा फॉर्म्युलाही तिथं निष्प्रभ ठरू शकतो. उदाहरणच द्यायचं झालं तर शिंदे गटातील प्रमुख नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री असलेल्या दीपक केसरकर यांना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातच उमेदवारी देण्यास भाजपाच्या स्थानिक नेत्यांकडून विरोध होत आहे.
तसंच केसरकरांविरोधात भाजपामधूनच बंडखोरी होण्याची शक्यता आहे. असंच काहीसं चित्र ठाणे आणि बेलापूर मतदारसंघातही आहे. तर कल्याण पूर्व मतदारसंघात काही महिन्यांपूर्वी झालेल्या गोळीबाराची किनार आहे. लोकसभा निवडणुकीत स्थानिक नेत्यांच्या दबाव तंत्रामुळं महायुतीचं जागा वाटप रखडलं होतं. आताही विधानसभेवेळी अनेकांची दावेदारी पुढे येण्याची शक्यता असल्यानं महायुतीत कोकणातील जागांवरून तीव्र वाद उफाळण्याची चिन्ह आहेत. कोकणाप्रमाणेच मुंबईमध्येही महायुतीमधील भाजपा आणि शिंदे गटात काही जागांवरून वादावादी होऊ शकते. त्यामध्ये अंधेरी पूर्व, अणुशक्ती नगर, वांद्रे पूर्व या मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यातील इतर भागांच्या तुलनेत मुंबईतील जागा वाटप मात्र महायुतीसाठी सुटसुटीत होऊ शकतं. महायुतीसाठी या विधानसभा निवडणुकीत अत्यंत महत्त्वाचा ठरेल असा विभाग म्हणजे उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रात भाजपा, शिंदे गट आणि ajit pawar गट या तिघांचंही संख्याबळ तुल्यबळ असल्यानं येथील अनेक मतदारसंघ वादाचं केंद्र ठरू शकतात. त्यामध्ये साक्री, चोपडा, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव, मुक्ताईनगर, नांदगाव, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी, अकोले, कोपरगाव, शेवगाव या मतदारसंघांचा समावेश आहे. उत्तर महाराष्ट्रामध्येही मुख्यत्वे करून भाजपा विरुद्ध ajit pawar गट असा सामना जागावाटपामध्ये दिसू शकतो. तसंच त्यामधून अनेक विद्यमान आमदारांच्या तिकिटांवर कैची चालण्याची शक्यता आहे. एकंदरीत वरील माहितीचा आढावा घेतला असता महायुतीमध्ये ajit pawar गट आल्यानं त्यांना सामावून घेण्यासाठी भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाला तारेवरची कसरत करावी लागण्याची शक्यता आहे. तसंच मागच्या वेळी एकशे पाच आमदार निवडून आणणाऱ्या भाजपाकडून निम्म्याहून अधिक जागा लढवण्याचे संकेत दिले गेले असले तरी सद्यस्थितीत भाजपाला आपल्या महत्वाकांक्षेला मुरड घालावी लागणार आहे. त्यातच मुख्यमंत्री eknath shinde हे हल्ली अमित शाह यांच्या वारंवार भेटीगाठी घेत आहेत. त्यामधून त्यांना नेमकं कोणतं आश्वासन मिळालं आहे यावर महायुतीच्या पुढील राजकारणाची दिशा ठरणार आहे. तर भाजपाच्या दबाव तंत्रासमोर न झुकता आपल्या आमदारांची उमेदवारी टिकवताना ajit pawar यांची कसोटी लागणार आहे. पण तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे? महायुतीतील भाजपा, शिंदे गट, अजितदादा गटामध्ये आणखी कोणकोणत्या जागांवर वाद होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.